Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सातत्यानं होणारे अपघात टाळण्यासाठी सिग्नल सातत्यानं सुरू असावे, झेब्रा क्रॉसिंग रमब्लर्स अथवा स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. याचपूर्वी या ठिकाणी दोन जणांचा बळी गेलाय, त्यामुळे भविष्यात अशी विघटित घटना होऊ नये. वाहनधारकांच्या व पादचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं संबंधित विभागानं तात्काळ ही कारवाई करण्यात यावी ही विनंती. अन्यथा भ्रष्टाचार निवारण समिती महाराष्ट्राच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश प्रताप गिर गोसावी, जिल्हा संघटक आर डी चौधरी, शहर संघटक रामलाल चौधरी, तालुका अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आर पी निकम, महिला तालुका अध्यक्ष रिजवाना खान, तालुका सचिव अनिकेत जाधव, तालुका संघटक शालिग्राम कुंभार, उपतालुका अध्यक्ष किशन चौधरी, विभाग प्रमुख नीरज ठाकूर, शहर संघटक निखिल घोडेस्वार, प्रशांत पाटील, इस्माईल खाटीक, रमेश बैरागी, संतोष जैन, हरी पवार, पत्रकार जाकीर मिर्झा, गौरव गवळी, नगरसेवक गफूर पैलवान वरील सर्वांनी आपल्या सहीवरील चारी विभागास निवेदन देऊन ताबडतोब चाळीसगाव शहरातील महत्त्वाचा असलेला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी होणारे अपघात, पायी चालणाऱ्यांचा त्रास, अपघात टाळण्यासाठी जड वाहनं बंदी या संदर्भात निवेदनपत्र मुख्याधिकारी नगर परिषद चाळीसगाव, उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चाळीसगाव, ट्रॅफिक पोलीस निरीक्षक चाळीसगाव, पोलीस निरीक्षक चाळीसगाव शहर यांना दिलंय. ताबडतोब कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पुढील कायदा व बिघडल्यास याला सर्वस्वी जबाबदार संबंधित विभाग असतील, असा इशारा यावेळी अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती पदाधिकारी कार्यकर्ते चाळीसगाव तालुका यांनी दिलाय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.